शंकराच्या मंदिरात गाभाऱ्यासमोर तुम्ही नंदीबैलाची मूर्ती पाहिली असेल. आपण आधी नंदीचे दर्शन घेतो आणि नंतर गाभाऱ्यात जाऊन पिंडीचे दर्शन घेतो. मंदिराबाहेर नंदी का असतो याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शामराव गोरे आणि तुम्ही पाहताय Man Ganga Motivation. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंदी हे परिश्रमाचे प्रतीक आहे. हा नंदी पिंडीकडे तोंड करून बसलेला असतो. या नंदीच्या कानात नवसही बोलला जातो. पौराणिक कथेनुसार देव आणि दानवामध्ये समुद्रमंथन झाले. त्यावेळी समुद्रातून बऱ्याच वस्तू बाहेर पडल्या होत्या. त्या वस्तूवरून त्यांच्यात भांडणही झाले होते. या समुद्रमंथनातून जलाहल नावाचे विष बाहेर पडले होते. ते विष महादेवाने पिऊन जगाचा उद्धार केला होता. याच दरम्यान विषाचे काही थेंब जमिनीवर पडले होते. हे थेंब नंदीने आपल्या जिभेने चाटले होते. नंदीचे हे प्रेम पाहून आणि भक्ती पाहून शंकराने नंदीला वरदान दिले की जेव्हा लोक माझ्या दर्शनाला येतील तेव्हा ते तुझीही पूजा करतील. याच कारणामुळे आपल्याला शिवलिंगासमोर नंदी पाहावयास मिळतो. खरं तर शिवलिंग हे सर्वशक्तिमान परमात्म्याचे प्रतीक आहे, तर नंदी हे जीवात्म्याचे म्हणजेच व्यक्तिगत आत्म्याचे प्रतीक आहे. शिवलिंगासमोर बसलेला नंदी आपल्याला हे सुचवतो की माणसाने प्रकृतीपासून दूर होऊन आपलं सारं ध्यान हे ईश्वरावर स्थिर केलं पाहिजे. चार पायावर बसलेला नंदी हे स्थिरतेचं प्रतीक आहे, जे सत्य, धर्म, शांती आणि प्रेमाचं प्रतीक आहे. सर्वोच्च अनुभव, ज्याला आपण मुक्ती किंवा ज्ञान म्हणतो, ते केवळ मानव जन्माच्या माध्यमातूनच प्राप्त होऊ शकते आणि व्यक्तिगत आत्मा अंततः परमात्म्यात विलीन होऊ शकतो. आणि हे मानव जन्माचे लक्ष आहे आणि हेच उद्दिष्ट आहे. शिवलिंगाकडे पाहणारा नंदी आपल्याला हेच सांगतो की जीवनाचं खरं उद्दिष्ट सर्व सृष्टीशी एकरूप होऊन ईश्वराशी असलेल्या आपल्या नात्याचा आभास होणं हे आहे. दिव्य चेतनेला प्राप्त करणं हेच मानवाच्या जन्माचे उद्दिष्ट आहे.